shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. यंदा रथसप्तमी शुक्रवारी म्हणजे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. पद्मपुराणानुसार या दिवशी पहिल्यांदा सूर्याची किरण पृथ्वीवर पडली आणि त्यामुळे रथसप्तमीचा दिवस हा सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने, सूर्यदेवाची पूजा केल्याने अनेक प्रकारचे लाभ आपल्याला मिळतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्टांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी इंद्रयोगासह विविध योग बनत असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अजून वाढलं आहे. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व कष्ट, सर्व विघ्नांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, दान आणि पूजनाला खूपच महत्त्व दिलेलं आहे. म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी पाच दिव्यांचं दान करायचं. हे दान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी पंधरा फेब्रुवारीला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू झाली आणि ती शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होईल. मात्र उदय तिथीनुसार रथसप्तमी सोळा फेब्रुवारीला साजरी होणार आहे. त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि भरणी नक्षत्र देखील आहे. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केले जाते. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानु सप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावांनीही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणे अत्यंत उत्तम मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धी प्राप्त होते. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्तता मिळते. तसेच रोग आणि इतर आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व दिलं आहे.
जर आपल्याला जमलं तर ह्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही धान्यसुद्धा दान म्हणून करू शकतात. त्याचबरोबर रथसप्तमीला सूर्याला न विसरता आपल्याला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्तीत वाढ होते. आज आहे shukravar, त्याचबरोबर जे आहे आज आली आहे रथसप्तमी. shukravar हा माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्याचबरोबर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा करत असतो. म्हणूनच जर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद हवे असतील तर जे आहे आजच्या दिवसाला आपल्याला काही विशेष सेवा तर करायच्या आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, पण बऱ्याचदा आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळण्याकरता, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होण्याकरता हा उपाय आपल्याला करायचा आहे. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे. ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. आणि त्याचबरोबर दीपदानापेक्षा श्रेष्ठ कोणतंही दान नसतं, म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी दीपदान करायचं आहे. तर चला जाणून घेऊया ते दीपदान आपल्याला कुठे करायचं आहे. तर सगळ्यात पहिला आपल्याला जो दिवा तयार करायचा आहे तो कणकेपासून करायचा आहे, कारण कणकेचा जो दिवा आहे तो सर्व दिव्यांमध्ये श्रेष्ठ मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला दान करताना नेहमी प्रयत्न करा आणि कणकेचा दिवा जो आहे तो दानामध्ये वापरा. तर आपल्याला काय करायचं आहे, कणकेला घट्ट मळायचं आहे आणि त्यापासून जे आहे आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचे आहेत. असे आपल्याला पाच दिवे हे तयार करायचे आहेत आणि त्या दिव्यांमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून जे आहे म्हणजे लांब वाती आपल्याला टाकायच्या आहेत. आणि ज्या जो पण उपाय आपण धन प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता किंवा मनोकामना कर पूर्ती करता करतो त्यामध्ये नेहमी जे आहे गाईचं तूप हे टाकलं जातं, म्हणून आवर्जून तुम्ही जे आहे गाईचं तूप हे टाका. आता काही कारणास्तव जर तुम्हाला नाही शक्य आहे गाईचं तूप टाकायला तर काय करा, जे पण तेल तुम्ही पूजेकरता वापरताय ते टाका आणि त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्ही हळद टाका. आता असे पाच दिवे जे आहेत आपल्याला तयार करून घ्यायचे आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. असे आपल्याला पाच दिव्यांमध्ये पाच लवंगा आणि पाच वेलची एक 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 करून असं आपल्याला टाकायचं आहे. तर असे हे सर्व दिवे आपल्याला तयार करायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये जाऊन आपल्याला बसायचं आहे. तिथे आपल्याला काय करायचं, प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि हे दिवे आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचे आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला प्रदोष काळामध्ये करायचा. माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून आपल्याला हाच उपाय जो आहे संध्याकाळी करायचा आहे. म्हणजे तुम्ही पाच वाजल्यानंतर रात्री आठ वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात.
तर सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये आपल्या देवांसमोर प्रज्वलित करायचा आहे, कारण आपल्या घरामध्ये आपल्या देवांची आपण पूजा दररोज करतो आणि म्हणून हा पहिला जे दीपदान आहे ते आपल्या देवघरामध्ये आपल्याला करायचं आहे. दुसरं दीपदान जे आहे आपल्याला तुळशी मातेजवळ करायचं आहे, कारण तुळशी माता म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं, म्हणून प दुसरं दीपदान जे आपल्याला तुळशी मातेजवळ करायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, कोणताही दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवायचा नाही, पहिला थोडीशी तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. आणि जी आपण तुळशी मातेच्या इथे जो दिवा ठेवणार त्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेकडे ठेवायची आहे, कारण उत्तर दिशा ही धनाच्या देवीची दिशा असते, कुबेराची दिवे दिशा असते आणि म्हणूनच आपल्याला जी आहे हा वा, वा दिव्याची वात जी आहे उत्तर दिशेला ठेवायची आहे. तिसरं दीपदान आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये करायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, त्याचबरोबर माता अन्नपूर्णेचा वास असतो. आता ती जो दिवा आपण स्वयंपाकघरामध्ये लावणार तो कुठे लावायचा, तर आपण जिथे पाण्याचा साठा करतो, जर तुम्ही टाकी ठेवत असेल, हंडा कळशी ठेवत असेल त्या ठिकाणी आपल्याला हा जो तिसरा दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. चौथा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे, कारण माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळी जर आपण हा उपाय केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि तिचा अखंड वास आपल्या घरामध्ये होत असतो. तर हे चार दिवे आपण आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहेत. आणि पाचवा आणि शेवटचा जो दिवा आहे तो आपल्याला आपल्या इथे जो पिंपळाचं झाड असेल तर तिथे प्रज्वलित करायचं आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये संध्याकाळच्या वेळेस माता लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि समस्त देवतांचा वास असतो आणि म्हणूनच हे शेवटचा दिवा जो आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा. तर ह्या रीती आपल्याला पाच दिव्यांचं दान हे करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, तुम्ही करून तर बघा, तुम्ही स्वतः अनुभव घेऊ करतील की तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या जेवढ्या आपण आर्थिक समस्या आहेत त्यापासून तुम्हाला मुक्तता ही मिळणारच मिळणार आणि त्याचमुळे जे तुमच्या घराची, तुमच्या मुलांची, तुमच्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणून प्रत्येकाने आजच्या दिवशी या पाच दिव्यांचं दान हे करायचंच करायचं आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.